निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. वैभववाडी तालुक्यात सायंकाळी मुसळधार पावसानं पुन्हा एकदा झोडपलं. आठवडी बाजारा दिवशीच पाऊस आल्यानं नागरिकांची धावपळ झाली. गेले काही दिवस मान्सूनपूर्व पाऊस सतत कोसळतोय. सायंकाळच्या सत्रात नेहमीच पावसाच्या सरी कोसळतात. आज देखील शहरासह तालुक्यात विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला. ऐन आठवडा बाजारा दिवशीच पाऊस आल्यानं खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची तारांबळ उडाली होती. पावसामुळे अनेक फिरत्या व्यापाऱ्यांच्या दुकानात पावसाचं पाणी शिरलं. काही प्रमाणात मालाचं नुकसानही झालंय. विजांच्या गडगडाटामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. शहरात पुन्हा एकदा रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.